Pankaja Munde आणि Dhananjay Munde यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर परळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते उ- उत्साहामध्ये आनंद उत्सव साजरा करतायत. माझ्यासोबत बरेच कार्यकर्ते आहेत. मंत्रिपदाची शपथ घेतल्याच्या नंतर दोन्ही नेत्यांचे कार्यकर्ते आनंद उत्सव साजरा करतायत. कसा आनंद उत्सव?
आमच्या पक्षाचे सर्वे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी पुनश्च एकदा या भागाचे भाग्यविधाते, या अ, परळी विधानसभेचे लोकप्रिय आमदार नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांना या ठिकाणी कॅबिनेट मंत्रिपदाची संधी दिलेली आहे. त्यामुळं परळी शहरातील असंख्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आदरणीय पंकजाताई मुंडे यांना सुद्धा कॅबिनेट मंत्रिपदाची जबाबदारी दिलेली आहे. या ठिकाणी इतिहासात पहिल्यांदाच एका कुटुंबातील दोन आणि परळीतील दोन मंत्री कॅबिनेट मंत्रिपदी विराजमान झालेले आहेत. निश्चितच सबंध परळीकरांना आणि बीड जिल्ह्याला याचा प्रचंड आनंद झालेला आहे आणि त्याचा आनंद आम्ही या ठिकाणी महायुतीच्या वतीनं सर्वजण साजरे करत आहोत.
धाकधूक वाढली होती का? फोन येणार होते पक्षाकडून, त्यावेळी धाकधूक वाढली होती का, संधी मिळेल किंवा न मिळेल?
नाही नाही.
ह्या ह्या या बीड जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक विजय, आज अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे यांचं पण स्वप्न पूर्ण झालेलं आहे. या बीड जिल्ह्याला दोन मंत्रिपद मिळालेले आहेत, अति आनंदाची गोष्ट आहे. आणि परळीमध्ये अठरा पगड जाती समाजाचे लोक आज हा उत्सव साजरा करीत आहेत. परळीमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. नामदार धनंजय मुंडे साहेबांना, अजित पवार साहेबांना माझ्या खूप खूप शुभेच्छा देतो की
किती किती वेळ झाला आनंद उत्सव साजरा करताय?
एक जवळपास दोन महिने झाले, जवळपास दोन तास इथे आता जवळपास दोन ते तीन तास झालं. ज्यावेळेसपासून तिथे नाव झालं डिक्लेअर तेव्हापासून आनंद उत्सव चालू आहे. तीन तास झालं जवळपास.
काय आनंद उत्सव साजरा करताय? ज्यावेळेस पक्षाच्या वतीनं फोन येणार होते या दोन्ही नेत्यांना, त्यावेळेस काही धाकधूक होती, नाव घेतलं जाईल किंवा न घेतलं?
नाही, आम्हाला विश्वास होता की आमचे अजितदादा जे वादा करतात ते कधीही ते वादा विसरत नाहीत. म्हणून आम्ही म्हणत असतो एकच वादा अजितदादा. अजितदादानं जे वादा अजितदादानं जे वादा केलाय ते निभावलेला आहे. या ठिकाणी नामदार धनंजय मुंडे साहेबांना पुन्हा एकदा त्यांनी नामदार करून या ठिकाणी कॅबिनेट मंत्री करून परळीकरांवर खूप मोठे उपकार केलेले आहेत. निश्चितच या ठिकाणी पंकजाताई ही कॅबिनेट मंत्री आहेत आणि नामदार धनंजय मुंडे ही कॅबिनेट आहेत. परळी मतदारसंघामधले दोन कॅबिनेट मंत्री या राज्याच्या मंत्रिमंडळात असणार आहेत आणि परळीचा पूर्ण विकास या पाच वर्षामध्ये जाणार आहे आणि परळीकरांचं जे स्वप्न आहे ते या ठिकाणी पूर्ण होणार आहे. या ठिकाणी परळीतल्या कुठल्याही नागरिकाला येणाऱ्या काळात कुठलीही अडचण निर्माण होणार नाही. एक विकासाचा रथ या ठिकाणी खेचून हे दोन्ही बहीण भाऊ आणणार आहेत आणि निश्चितच परळीकर म्हणून आम्हाला या ठिकाणी महायुतीचा अभिमान आहे.
वा काय धाकधूक धाकधूक वाढली होती ज्यावेळेस पक्षाकडून फोन जाणार होते पंकजा मुंडेंना वगैरे, नाव घेतलं जाईल किंवा न घेतलं जाईल?
आम्हाला पूर्णपणे विश्वास होता महाराष्ट्रभरामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये पंकजाताईंच्या माध्यमातून महाराष्ट्रभरामध्ये पंकजाताईला नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वात किमान स्टार प्रचारक म्हणून संधी देण्यात आली. पक्षांनी त्यांना हेलिकॉप्टर देऊन एक नाही तर किमान महाराष्ट्रभरामध्ये ताईसाहेबांना चाळीस विधानसभेमध्ये प्रचार सभा घेतल्या आणि त्यापैकी त्यांचा स्ट्राईक रेट एवढा चांगला आहे, एकोणचाळीस ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दणदणीत विजय झाले. त्याच्यामुळे आम्हाला शाश्वती होती, प्रभू ना वैद्यनाथावर, प्रभू श्री रामचंद्रावर आम्हाला विश्वास होता की ताई नक्कीच कॅबिनेट मंत्री होतील. सोबतच द्वितीय शक्र शकरायोग म्हणायचा धनंजय मुंडे साहेबांना सुद्धा कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. खऱ्या अर्थानं विकासाचा रथ या ठिकाणी सुरू झालेला आणि येणाऱ्या काळात भा परळी वैद्यनाथाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी पाहायला गेलं तर काय.